व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या हातामध्ये दिसतोय तो टॉप आहे. आता लग्नाचा सीझन आहे. लग्नाच्या सीझनमध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम असतात, म्हणजे एंगेजमेंट आहे, कुंकाचा कार्यक्रम आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, देवकार्य आहे. सगळ्यांना आपण साडी हे नाही करत, ड्रेसेस पण म्हणजे वापरण्यात येतात मुलींसाठी. किंवा आता सगळ्याजणी एक थीम ठरवतात, त्याच्यामध्ये इंडो वेस्टर्नसारखे ड्रेसेस असतात. तर हे रेडीमेड ड्रेसेस आहेत, तुम्हाला मी दाखवायला लागले. माझ्याकडे हे रिपेरिंगसाठी आले, पण तुम्हाला ही क्वालिटी दाखवते आणि डिझायनिंग दाखवते. हे असं इथं हे आहे आणि ह्याच्यावरती स्टोन आणि धागा वर्क आहे. हे बराचसा गळा असा मोठा आहे, त्यामुळं तो मला रिपेअर करायचा आहे. ॲक्च्युली शिवलेलं परवडतं, रिपेअर केलेलं परवडत नाही. आणि कपडा चांगला आहे. पुढे ही डिझाईन खूप छान आहे आणि इथे असे बीड्स आहे त्याचे आणि पॅडेड आहे. हुक ते काहीच नाही, असं ॲडजस्ट करायला दोरी आहे. आणि हा टॉप शरारा, हे शरारा आहे खाली. एक मिनिट, ह्याला काय बोलतात मी विचारून येते. मी शराराच बोलते ह्याला, गरारा वेगळा आणि हा शरारा वेगळा. बाहेरसारखा. आमचे दोन्ही पिल्लू झोपलेत, त्यामुळं शराराच बोलतात ह्याला. गराराला इथे खाली प्लेट्स असतात आणि अम्ब्रेला आहे हे. अम्ब्रेला जसं आपण स्कर्ट शिवतो तशा पद्धतीचं शे हे करेन कटिंग करून हे मध्ये ह्याला अशी पॅन्टीसारखं असतं. हे फुल प्लाझो अम्ब्रेला म्हटलं तरी तुम्ही चालेल आणि खूप छान लुक दिसतो ह्याचा. आपण डमीला घालून पाहणार आहे. इलॅस्टिक जे आहे ॲडजस्टेबल आहे, हे मागं असतं आणि हे पुढे असतं. आणि ह्याला हे खूप छान क्वालिटीचा अस्त्र वापरलं, जे बटर स्क्रेप बोलते, ज्याला मी लिजी बिजी बोलते ते आहे. आणि साईज एक्सेल आहे, म्हणजे मला येऊ शकतं. हे माझं नाही आहे पण मी तुम्हाला सांगते. आणि हे थोडी उंची पण जास्त आहे, ते पण कमी करायचं आहे. आणि असा सुंदर सेट आहे, तर तुम्ही घेऊ शकता असे सेट. आणि हे दादर मार्केट कॉफर मार्केटला घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हे जे येल्लो हे आहे ना, हे साटिन चायना सिल्क बोलतो ना, तसं प्रिंट आहे ह्याच्यावरती. प्रिंट खूप छान आहे आणि वर्कसुद्धा त्याच्यातलंच आहे, जे स्टोन आहे किंवा धागा वर्क आहे, त्यामुळं खूप छान दिसते. हा एक सेट आहे आणि दुसरा एक सेट दिला आहे त्यांनी, तो खूप छान आवडला मला. कॉम्बिनेशन खूप आणि माझा आवडीचा कलर आहे तो आहे.
मरूनमध्ये थोडासा रेडिश दिसतो ह्याच्यामध्ये आणि खूप सुंदर ह्याचं असं डिझाईन आहे. हे असं आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्याला असं खाली अशी डिझाईन आहे. हे हाताने लावलेले हे आहेत जे आता ब्लाऊजमध्ये खूप फॅशनमध्ये. आणि तुम्ही वर बघा, ह्याच्यावरती मिरर वर्क आहे, स्टोन वर्क आहे, ह्याच्यावर धागा वर्क नाही आहे, पण हा जो कपडा आहे तो बनारसी आहे. हा इथे आणि मागे वापरला आहे आणि असं प्लेन वापरला आहे आणि हाताला इथं जरी लावले. तर असंच मी तुम्हाला हे करून दाखवते. हे बघा, इतका हा सुंदर लुक येतोय, कलर कॉम्बिनेशन. पण पोटाचा घेर असला तर हा पॅटर्न सूट होईल की नाही ह्याची मला खात्री नाही आहे. आणि त्याच्या खाली तसाच आहे अम्ब्रेला प्लाझो जो बोलतो शरारा त्या टाईपचा. तर हे बघा, आणि फुल घेर आहे, घेर भरपूर आहे. आणि साईडला ह्याला असं हुक आहे, परत ह्याला चेन आहे. क्वालिटी जसं घेता हे पण एक्सेलच आहे आणि मार्केटमधून घेतलं, ऑनलाईन नाही मागवलं. ऑनलाईन मागवलं असतं तर मी तुम्हाला लिंक दिली असते, तरी विचारते, पण मला त्याने सांगितलं होतं की आम्ही मार्केटमधून घेतलं. आणि ते येल्लोला मी बघितलं नाही आहे काही असं, एक मिनिट असेल कदाचित त्यालाही नाही, त्याला नाही आहे साईडचं हे ते काही नाही आहे. आणि उंचीमध्ये थोडंसं कमी जास्त वाढतं आहे त्याला. हां, हे जास्त आहे तर हा कट करायचा आहे. तर हे जे रिपेरिंगचे कामं असतात म्हणजे जे कुठले असे, कारण ह्यांच्या समजा ऑलरेडी सगळेच ह्यांचे अगर नवरीचे ते ड्रेसेस माझ्याकडे असतील तर ह्याला रिपेरीला मी नाही म्हणू शकत नाही. नवरीच्या आईच्या, बहिणीचे किंवा मावशीच्या मुलीचे काही असतात ते सगळं रिपेरिंगला देतात, तर त्याला नाही म्हणू शकत नाही. चार्जेस ॲक्च्युली ह्याला परवडत नाही, पण ते सगळं शिवतो तर हेही करावं लागतं. तर कॉम्बिनेशन खूप छान आहे, हे तुम्ही पाहिलं आहे आणि हे तुम्ही पाहिलं. तर आत्ता तुमच्याकडे लगीन सराई असेल, हे असेल तर तुम्ही असे ड्रेसेस परचेस करू शकता आणि वेगळे एक लुक करू शकता. सिम्पल, एवढे महाग नसतात हे, असतील दोन अडीच ह्याच्यात. आणि साड्या पण आपण तेवढ्याचाच घेतो, त्याच्यापेक्षा उलट्या महाग घेतो, पण कधीतरी हा वापरण्यात येतो काय कार्यक्रमाला ह्याला त्याला. तर मी डमीला घालून ह्याचा लुक पण दाखवणार आहे आणि स्लीव लावल्यानंतर कसा दिसते ते सुद्धा दाखवणार आहे. फक्त ह्याला स्लीव लावायचं आहे आणि ह्याला थोडंसं काहीतरी डिझाईन थोडंसं चेंज करायचं असं त्यांनी सांगितलं आहे. बघूया मला कसं जमतं, त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यांना थोडंसं हे हाईट जी आहे ना ती कमी वाटते खाली, तर त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं जे उघडं आहे ना त्याच्या खाली अगर तुम्ही असं मरूनचं काही झालर लावू शकते तर लावून द्या, पण ते सूट होईल की नाही माहिती नाही, मी बघून सांगते बोलल्या. पण बॅक कॅमेराने डमीला घालून बघूया. मी डमीला घेऊन आले आणि खूप सुंदर ह्याचा लुक दिसतोय.
शिवायला पण हे असे जमतात. हे तर असे तर मी शिवतेच, पण मी ह्याला अम्ब्रेला प्लाझो बोलते, पण नॉर्मली ह्याला शरारा बोलतात. मी डमीला टॉप घालते. मी शक्यतो मी शिवलेले ड्रेसेस दाखवते तुम्हाला, पण आता फॅशनमध्ये हे आहेत तर रेडीमेड पण तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आम्हीही शिवू शकतो, पण हे वर्क बिर्क महागात बसतं. असा जर पीस असेल तर शिवता येईल, किंवा प्लेन शिवलं तर मग त्याच्यावरती वर्क करा, परत काय बोलतात कारागिरांचे हे पैसे ते द्यावं लागतं. त्यापेक्षा असे जर वर्क असलेले असतील तर तुम्ही इझिली त्या गोष्टी म्हणजे कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला ते भेटू शकतात. आमच्या डमीला पॅन्ट तर लूजच लूज आहे, आणि हे तर शरा काय बोलतो ब्लाऊज तर विचारूच नका. काय आमची डमी, हे बघा कशी झाली आमची डमी मागून, एवढी ही आहे. समोरून छान दिसते, जरा छान दिसते बऱ्यापैकी. हां, तिला छान दिसते, बोलावं लागतं, नाही तर रुसते ती, बोलत नाही माझ्याशी. थांब गं. पॅन्ट तर डमीला अशा दोन डमी बसते असं आहे. हे बघा किती लुक छान दिसतो, एकदम मस्त दिसतं. तर मी तुम्हाला दाखवते डमीला घालून, कारण आपण पाहिलं तरच आपणाला सध्या एक कुठली फॅशन चालू आहे, कुठलं हे आहे लग्नासाठी आपण वापरू शकतो ते आरामात कळतं कार्यक्रमासाठी. आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसायला लागले. दुसऱ्यांनीही शिवलेलं किंवा रेडीमेड हे ड्रेसचं आम्ही तिथवरच कौतुक करतो. टेलरांचं कामच आहे, कारण कुठेही गेल्यानंतर आम्ही पाहतो आमच्या डोळ्याला दिसतंय ते कपडा आणि कपड्यानंतर ड्रेसची डिझाईन, आणि खरंच हे छान दिसतं. ह्याच्यात का पोटबीट उघडं दिसणार नाही, पूर्ण ओव्हर हे होतंय. आणि मी कधी त्यांना हे केले तर त्यांचे फोटो असतील नंतर जेव्हा लग्नात ते वापरतील तर तेव्हा मी दाखवेन तुम्हाला. हां, तर आपण बॅक कॅमेराने पाहूया. खरंच खूप सुंदर दिसायला लागला ड्रेस, मला तर आवडला. म्हणजे विदाऊट स्लीवसुद्धा खूप छान दिसतो, पण आता त्यांना स्लीव लावून हवा आहे तर स्लीव लावून देणं माझं कर्तव्य आहे. आणि स्लीवचा कपडा हा एवढा आहे, म्हणजे सेम छोट्याशे स्लीव आहे. चला आपण बॅक कॅमेराने पाहूया. उजेड येतोय, लाईट नाही आहे, आम्ही त्यामुळे ही खिडकी उघडले तर ह्याच्यावर त्याचा प्रकाश पडतो. तर हे असं आहे आणि समोर हे असं ह्याची सगळी जी आपण नाडी करतो त्याची ही डिझाईन केलेली आहे आणि एवढं हे भरलेलं आहे. असा भरलेला पीस मिळाला तर शिवायला इझी जातं. हे खालचं तर एकदम सिम्पल आहे आणि खूप सुंदर दिसायला लागलं आहे. तर असा ह्याचा लुक आहे. आणि ह्याला ॲक्च्युली इथे दोरी जे लावलेत, शिलाई थोडीशी लेस आहे, हे ही जी लटकनची आहे ना ती लेस आहे. हे बघा कशी निघाली इथे. आणि हे मला वाटतं ह्याचे जे लटकन होते ते काढलेत. मला हे सगळं व्यवस्थित आता ट शिवून टक करून द्यावं लागेल. आणि हे पूर्ण आहे आणि हे मण्यांचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान दिसतं थोडं थोडंसं. आणि हे असा शेप आहे आणि ही डिझाईन अशी आहे. मी असं तरी दाखवतेच आणि स्लीव लावल्यानंतर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये हे करेन. आणि हे मागे अशी दोरी आहे आणि इथून मागे प्लेन आहे, इकडे लटकन आहे, तुम्ही हवं तर लावू शकता. हे लेसच आहे अशी. तर सुंदर दिसतोय कॉम्बिनेशन खूप. आणि हे साधा सिंपल कपडा आहे बघायला गेलं, पण ते कॉम्बिनेशन बघा ना, आपण डोकं लावणार नाही, पण प्लेनवरती असं काहीतरी कॉम्बिनेशन केलं की छान दिसतंय. मागून हा इतका पार्ट मी हे केला, त्यानंतर आमच्या डमीला व्यवस्थित बसला हे असं. आणि ही दोरी असल्यामुळे ॲडजस्ट करू शकतो आपण. आणि मी एका हातात कॅमेरा पकडला आणि दुसऱ्या हातात हे करते. तर हे पहा, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला छान दिसेलच ते पाहिल्यानंतर. आणि मरून कलरचाही पाहूया आपण. बोलत बोलत मी तुम्हाला हे दाखवलं आणि हे आता काढून ठेवते. ह्याला पूर्ण शिलाई जिथे कुठं कच्ची आहे तिथं मला शिलाई करायला सांगितलं, पण मला कुठं वाटत नाही की ह्याला शिलाई कुठं करणं गरजेचं आहे. फक्त हाईट कमी करणं, ह्याला स्लीव लावणं आहे. तर मरून कलरचं तर हाईट कमी करायचं नाही आहे, फक्त वरचा जो ब्लाऊज आहे त्याला थोडासा रिपेअर करायचा आहे. तर हे आता आमच्या डमीला घालते. मरून कलरचा आमच्या डमीला येतो असं वाटायला लागलं मला. ही साईज पण तीच आहे, काय माहिती हा फरक असतो असा. काय झालं का डमी? खरंच आहे त्या डमीला आमच्या. थोडंसं लूज होतं आहे, जास्त नाही होत, पण चालून जाईल. किंचितसं लूज आहे, तरी आम्हाला इथे हे लावावंच लागेल. काय म्हणते ते हे काय बोलायला लागले मी ते, हां मागे ते डिझाईन हे फिटिंगसाठी व्यवस्थित तुम्हाला क्लिप लावावं लागेल. चालेल, आता मी ह्याला ब्लाऊज हे करून घेते. ॲक्च्युली माझी इच्छा हे होत होती दाखवू की नको, कारण वेळ जातो, परत शूट करा, एडिट करा, पण म्हणलं नाही, सध्या फॅशनमध्ये जे चाललं आहे ते. आणि आपण आपल्याही कपड्याचं प्लेन ब्रॉकेटवाला किंवा असा डिझाईनचा घेऊन आपणसुद्धा शिवू शकतो. म्हणजे डिझायनर जे ड्रेसेस असतात त्यात काय वेगळं असतं हे तुम्हाला मला दाखवायचं होतं. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा साधा सिंपल कपडा आहे, तरीही तो इतका छान लुक देतो त्याला. तर तुम्हीही अशी आयडिया करू शकता. डिझायनर डिझायनर म्हणजे काय, मार्केटमध्ये जो कपडा असतो तसा ह्याला. आणि पण पण ह्याची शिलाई जबरदस्त आहे, कुठूनही तुम्हाला असा हे दिसत नाही, सगळे सगळ्या बाजूने हे असं कवर केलेलं आहे. थांबा, थांब गं डमी, काय झालं डमी? डमी म्हणते आपण दोघी पण एक एक ड्रेस शिवून घेऊ असा. आपण पण रेडीमेड आणू गं डमी, सारखं काय शिवून घ्यायचं शिवून घ्यायचं. मग मॅडम तुमचं कसं चालणार, कसं होणार, तुमच्याकडे कोण येणार असं. हां हां ही डिझाईन मी सिंपल आहे शिवू शकते. म्हणजे बनारसा कप कपडा घेऊन त्याला अशी डिझाईन करून, पण खरंच क्वालिटी खूप छान आहे. तर चालेल, दोरी आहे ह्याला. थांब डमी, गडबड करू नको, तू अशीच करते मला सारखी. तर हा असा आहे बघा, इतका सुंदर दिसतो हा डमी. थोडंसं हे वर करावं लागेल, थांबा मी ॲडजस्ट करते आमच्या डमीसाठी.
आता इथे मी ठेवते आणि त्यानंतर आपण कॅमेरा पाहूया. एक मिनिट. हां, खरंच खूप सुंदर वाटायला लागले मला तरी. मी माझ्यासाठी रेडीमेड तर घेईन किंवा शिवेन. मला हे ड्रेसेस दोन्ही खूप आवडलेत. हा असा कटवाला मी तो थोडासा हे करेन, वेगळा ट्राय करेन. हा मी तुम्हाला दाखवते. हा बनारसी कपडा आहे हा, आणि हा मरून दिसतोय, पण ह्याच्यात रेडिश पिंक आणि हे दिसतं, पण ह्याच्यावरती जे वर्क केले टिकली, स्टोन, परत मिरर, आणि मिरर ओरिजिनल आहे का हे बघा. असे सगळे लावल्यामुळे खूप लुक छान येतो. आणि हे जे काही आहे ह्याच्यामुळे प असं एकदम वेगळं हे येत आहे. आणि हा असा डिझाईन आहे, हाताला लेस लावलेले, ओव्हरऑल असा हा ड्रेस आहे. खरंच खूप सुंदर दिसतो. तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही थंबनेलला फोटो पाहिला असेल. आमची डमी साईज खूप छोटी आहे, त्यामुळे तुम्ही ते हे करू नका, पण खरंच खूप छान दिसते आणि शाईन पण खूप छान आहे, कपडाही छान आहे, क्वालिटीही छान आहे. तरीही मी त्यांना विचारते, ऑनलाईन असेल तर मी ह्याची लिंक देते किंवा कुठल्या मार्केटमध्ये घेतले, काय रेट आहे विचारून मी शॉर्ट व्हिडिओ किंवा दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंडोवेस्टर्न रेडीमेड जे ड्रेस आहेत ते दाखवले, जे आत्ता सध्या फॅशनमध्ये लेटेस्ट सध्या चालू आहेत, जे लग्नासाठी वापरू शकतो आपण, म्हणजे हळदी किंवा कुंकाचा कार्यक्रम. ते नवरीचं नाही, आपण जे असतो नवरीसुद्धा हे हळदीला किंवा ह्याच्यासाठी संगीतसाठी ते वापरू शकते. इतके सुंदर हे ड्रेसेस आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.